हॅलो कोण आरटीओ का हो बोलतो साहेब आमदार मांगर बोलतो साहेब नमस्कार बोला साहेब नमस्कार अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोक गरीब लोकांच्या जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या आपण आपल्याला सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजेत आरटीओ साहेब नाही साहेब आता कसं आहे माहिती का थेंबा थेंबा असतं म्हणल्या सर थेबा थेंबा हा गौरगरीबाच्या गाड्या पकडता लाईनच्या गाड्या कुठे पकडता का तुम्ही हा हुशार थेंबा थेंबा काय चिन्या तळ साचायल का हो रे होल्या हॅलो गोरगरीबाला लुटायचं करायचं आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या मलिदा तिकडून भेटला की विस ऐकलोच आणि इकडं गोरगरीबाच्या का हे धंदा आहे का तुमचा हो रे आता असं बोललो मी काय बोलणार सर पीएसडीए म्हणल्या याच्यात आरटीओच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही थेंबा थेंबा ना तळ साचते द्या गरीबा थेंबा थेमान तळ साचवता हो का तुम्ही चांगल्या लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही कधी त्याच्याकडे फर्ची देता तुमची आगाव नाटक करू नका ती गाडी सोडून द्या साहेब गाडी त्या शेतकऱ्याची नाहीये काय शेतकऱ्याची नाही म्हणता शेतकऱ्याची गाडी आहे म्हणूनच त्यानं लावून दिला ना फोन शेतकऱ्याची गाडी आहे हॅलो हॅलो ते शेतकऱ्याची गाडी आहे गाडी सोडून द्या ती का आरटीओ साहेब गाडी सोडून द्या नाही तर मला तुम्हाला सांगतो सव्वीस तारखेपर्यंत मी बिझी आहे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही जेवढ्या गाड्या लागतील तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो मला माहिती आहे तुमची काय परिस्थिती राहती आरटीओ